नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, चंपाषष्ठीला भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो. भरीत रोडगे म्हणजे काय, तर वांग्याचं मस्त ताजी ताजी पात घालून केलेलं भरीत आणि बाजरीच्या भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातो. तर हीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बाजरीचे उंडे कसे तयार करायचे, नागदिवे कसे तयार करायचे ते पाहिलं. तर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर भरीत करण्यासाठी इथे मी कोवळी वांगी घेतलेली आहेत. तर छोटीच वांगी आहेत. तर आज भरीत आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर याचा आधी साल काढून त्याचं देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि या वांग्याचे दोन काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीनं आपण सगळी वांगी कापून घेणार आहोत. तर बघा किती छान कोवळी वांगी आहेत. तर बघा इथे मी सगळी वांगी कट करून घेतलेली आहेत. आता ही आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. तर एका भांड्यामध्ये सगळ्या वांग्याच्या फोडी घेऊन त्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे आणि स्वच्छ अशी ते चोळून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. यामधलं पाणी मी काढून टाकलं. आता एका तव्यामध्ये मी एक चमचाभर तेल टाकते आणि या तेलावरती हे वांगे आपल्याला अशा प्रकारे ठेवायचे आहेत. तर आधी सगळीकडे तेल मी थोडंसं पसरवून घेतलं आणि अशा प्रकारे सगळे वांगे यामध्ये ठेवून घेऊयात. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे वांगे भाजून घ्यायचे आहेत. तर एक दोन तीन मिनिट झाले की ही वांगी आपल्याला पलटून घ्यायची आहेत. तर अशाच पद्धतीने ही वांगी आपल्याला अलटपलट करत भाजून घ्यायची आहेत. अगदी छान दोन्ही बाजूंनी याला काळे डाग परे पडेपर्यंत ही वांगी भाजून घ्यायची आहेत. तर वांगी सगळी पलटून घेतली, त्या साईडनी थोडंसं तेल टाकून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट ही वांगी आपल्याला अशीच वाफवून घ्यायची आहेत. तर बघा दोन तीन मिनिटांनी यावरचं झाकण काढलं. पुन्हा ही वांगी आपल्याला पलटी करून घ्यायची आहेत आणि अशाच पद्धतीने सगळी वांगी आपण भाजून घेणार आहोत. तर सगळी वांगी मी पलटून घेतली. गरज वाटली तर कडेने थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनिट याला वाफवून घेऊयात. तर दोन तीन मिनिट झालेली आहेत. यावरचं झाकण काढलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त काळपट रंग याला आलेला आहे, म्हणजेच वांगी आपली अगदी छान भाजलेली आहेत. उलथाण्यांनी थोडंसं प्रेस केलं तर बघा वांगी अगदी मऊ अशी शिजलेली आहेत. आता ही वांगी आपण काढून घेऊयात. तर मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि एका प्लेटमध्ये हे वांगे काढून घेऊयात. आता बघा वांगे गरम असतानाच अशा पद्धतीने एका काट्या चमच्याच्या मदतीने ही वांगी आपल्याला कुस्करून घ्यायची आहेत. तर हवं तर तुम्ही यावरचं साल देखील काढून घेऊ शकता. तर हे कडक झालेलं साल आहे तेवढंच मी इथे काढून घेते, बाकीचं साल मी तसंच ठेवणार आहे.
तुम्ही हवं तर थंड करून हाताने कुस्करून घेतली तरी देखील चालेल. आता बऱ्याच जणांना खूप बारीक केलेली वांगी नाही आवडत, थोडेसे मोठे मोठे वांगे छान वाटतात, तर तुम्ही तशी ठेवली तरीही चालतील. तर इथे मी अगदी बारीक अशी ही कुस्करून घेतलेली आहेत. आता यासाठी आपल्याला कांद्याची पात लागणार आहे. तर अगदी कोवळी पात मला मिळाली, तर त्याचे चार पाच कांदे मी इथे घेतलेले आहेत आणि कांद्यासहित पात आपल्याला कट करून घ्यायची. तर पात आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच ती कट करायची. तर बघा इथे मी सगळी पात कट करून घेतलेली आहेत. आता आपल्याला लसूण आणि मिरचीचं वाटण करून घ्यायचं आहे. तर खलबत्त्यामध्येच मी एक सात आठ लसूण पाकळ्या आणि दोन तीन मिरच्यांचे तुकडे यामध्ये घातलेले आहेत. आता हे जाडसर असे आपण कुटून घेणार आहोत. आता हे तयार वाटण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता त्याच तव्यामध्ये मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरे छान चटकले की नंतर यामध्ये कांद्याची पात घालायची आहे. तर कांद्यासहित आपण यामध्ये ही पात घालून घेणार आहोत. आता लगेच आपण जे वाटण तयार केलं होतं लसूण आणि मिरचीचं ते घालूयात आणि एक दोन तीन मिनिट ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर कांद्याची पात तशी कोवळीच आहे, त्यामुळे जास्त शिजायला वेळ नाही लागत. तर एक दोन तीन मिनिट परतून घेतल्यानंतर बघा कांद्याची पात आपली छान मऊ झालेली आहे. आता यामध्ये दोन चिमूट हिंग आणि दोन चिमूट हळद घालायची आहे. तर हळद घातल्यामुळे याला रंग खूप सुंदर असा येतो. तर हळद घालून याला व्यवस्थित परतून घेऊयात आणि लगेच यामध्ये आपण कुस्करून ठेवलेलं वांगं घालायचं आहे आणि व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. तर त्याआधी मी थोडंसं यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. आता हे भरीत आपल्याला एक दोन तीन मिनिट चांगलं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. आता भरीत बनवण्याच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातली तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा हे भरीत मी अगदी छान असं परतून घेतलं. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. व्यवस्थित ही कोथिंबीर या भरतामध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची. तर हे भरीत आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथं आपलं कांद्याची पात घालून केलेलं भरीत तयार झालेलं आहे. आता बाजरीचे रोडगे कसे तयार करायचे ते बघूया. तर एक वाटी पीठ मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर पीठ अगदी छान मऊ होईपर्यंत हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं घालायचं आहे, जास्त एकदम घालायचं नाही आहे, नाहीतर पीठ आपलं पातळ होण्याची शक्यता असते. तर इथे बघू शकता घट्टसर गोळा इथे मी मळून घेतलेला आहे. आता हलकासा पाण्याचा हात घेऊन हे आपल्याला छान मऊसूत असं तयार करून घ्यायचं आहे.
तर हाताच्या तळव्याच्या मदतीने ते व्यवस्थित चुरून चुरून आपल्याला मळून घ्यायचे. तर बघा इथे छान गोळा तयार झालेला आहे. आता यातला एक छोटासा गोळा मी काढून घेते. आता हे जे रोडगे असतात ना ते हातावरतीच थापायचे असतात. तर हाताला मी आधी थोडं पीठ लावून घेते आणि अशा प्रकारे हे छोटे छोटे रोडगे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता याची थापण्याची पद्धत अशा प्रकारे आहे. हातावरच हे थोडंसं पातळसर पुरी एवढं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर जमेल तेवढं पातळ हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे रोडगं आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. तर किती पातळ मी बनवून घेतलेलं आहे बघू शकता. तर आता हे तव्यावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर त्यावरती हे रोडगं टाकायचं आहे आणि वरून हलकंसं पाणी लावून घ्यायचं आहे. तर आता इथून पुढे आपण ज्या पद्धतीने भाकरी भाजतो अगदी तसंच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वरचं पाणी थोडंसं सुकलं की नंतर लगेच हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटातच बघा याची खालची बाजू व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता उलथाण्याच्या मदतीने थोडंसं प्रेस करून हे आपल्याला याची दुसरी बाजू देखील भाजून घ्यायची. तर बघू शकता हे रोडगं देखील अगदी छान टम्म असं फुगलेलं आहे. अशा पद्धतीने याच्या दोन्ही बाजू व्यवस्थित भाजून झाल्या तर हे आपण आता काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने उरलेले रोडगे देखील मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे आपलं वांग्याचं मस्त झणझणीत भरीत आणि इथे बाजरीचे रोडगे तयार झालेले आहेत. आता हे कसे भरायचे बघा, रोडग्यांवरती थोडं थोडं हे भरीत घालून घ्यायचं आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला खंडेरायाला दाखवायचा आहे. तर मंडळी तुम्ही देखील या चंपाषष्ठीला अशा प्रकारे हे भरीत रोडगे नक्की तयार करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.